राम राम शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा आता 4-5 गाठे खालती आणि फुलावस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतो आहे. आजची फवारणी आपण आता सगळ्यांसमोर दाखवणार आहेत. आपण असंही दाखवतो, पण काही शेतकऱ्यांना विश्वास बसतो नसतो, तो विषय वेगळा आहे. पण जे शेतकरी आपलं कल्चर वापर करतायत, त्यापासून ज्या निविष्ठा वापरतायत, सगळ्यांना चांगले रिझल्ट भेटत आहेत, जे बनवतील त्यांना. आणि जमिनीतून नुसतं देत आहे तरी रिझल्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जे काही घेतलं आहे, 1 किलो जाडमीठ आहे, 200 लिटरमध्ये टाकून देतो. त्यामध्ये आपण आता हे जे ऑल इन वन निविष्ठा आहेत, शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वेळेला निविष्ठेचे नाव घेणं आणि तो व्हिडिओ मोठा बनवणं हे मला पटत नाही. आता काही शेतकऱ्यांना नवीन असतात, ते विचार म्हणजे त्यांना मोठा प्रश्न पडतो, निविष्ठा म्हटलं आहे तुम्ही मागचे व्हिडिओ बघत राहा. मागच्या व्हिडिओ बघितल्यानंतर पूर्ण तुम्हाला माहिती भेटेल. आपण ऑलरेडी कसं बनवायचं, काय बनवायचं हे सर्व काही आपण अगोदर सांगितलेलं असतं. आणि प्रत्येक वेळी बनवायची प्रक्रिया, या निविष्ठांचं तेच ते नाव हे सांगणं आणि व्हिडिओ मोठा करणं हे आपल्याला आवडत नाही. याच्यामध्ये आपण सर्व निविष्ठा एकत्र केलेले असतात. हा गोमूत्र काढा आहे. गोमूत्र काढा आपण या वेळेला वेगळा घेतला, याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे. आपण आता मोठा स्थितीमध्ये असल्यामुळे <clears throat> त्याच्यामुळे आपण वेगळे घेतो आहे. गोमूत्र काढा अर्धा लिटर, 2 लिटर ऑलिन निविष्ठा, 200 लिटर पाणी, 1 किलो जाडमीठ. आता याची जो प्रक्रिया आहे शेतकरी मित्रांनो, आता दाखवतो मी कसं होतं ते. अर्थ खाली आहे. काही शेतकऱ्यांना असं वाटतं की याच्यामध्ये केमिकल टाकलेलं असतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला घेणं देणं नाही आहे केमिकल का टाकावं आणि केमिकल टाकून लोकांना का उल्लू बनवायचं आहे. आपलं जसं जे असतं ते आपण सांगत असतो. कारण <clears throat> मी जे आता हे करतोय हे प्रत्येकाकडे व्हायलाच पाहिजे, असं नाही की माझ्याकडेच होईल. फक्त जे हिवाळ्यामध्ये गाढ होतं या पतलं राहतं हा विषय वेगळा आहे. हे वातावरणानुसार असतं. प्रत्येकाकडे गाढ जाडमध्येच होईल असं बी नसतं, कारण काही भरपूर शेतकऱ्यांचे तोही प्रश्न आहे, आमच्याकडे झालं नाही, मला अहो रिझल्ट भेटतो आहे का? हो, मग बस आपल्याला रिझल्टशी घेणं देणं आहे. गाढ होणं हे नैसर्गिकरित्या आहे. आता बघा, आपण ज्या काही <clears throat> निविष्ठा टाकल्यात त्याच्यामध्ये जे किडे म्हणतो आपण ते पडलेले असतात, काही अडचण नाही आहे. आता हे आपण त्यामध्ये गोमूत्र काढा टाकतोय. बघा आवाज, याची जे बनण्याची प्रक्रिया अशा पद्धतीने बनतं, म्हणजे डायरेक्ट रिफ्रेश होऊन जातं, खालतून वर हे होऊन जातं आणि हे अशा पद्धतीने तयार होतं.
शेतकरी मित्रांनो, आपण अशा पद्धतीने, कारण प्रति पंप आपण ते जो करतो त्याच्यामध्ये काय होतं, एखाद्या वेळेला प्रमाण जे आपण घेतो त्याच्यामध्ये कमी जास्त होते आणि परिणामी आपल्याला वेगवेगळे दिसतात. त्याच्यामुळे मी 99% असे एकत्र करून घेतो. याच्यात तेलाची जी प्रक्रिया आहे, याच्या जे काही अर्क असतो त्याच्यामध्ये तेल असतं, त्याचे हे बघा, हे आपण नंतर एक जीव करून घेऊ. आता हे जो मीठ आहे हे एकटं असल्यामुळे दाखवता येणार नाही. हे जो गाळणीमध्ये कधी टाकलं, हे याच्यात टाकून देईल, याच्यात पाणी हळूहळू टाकत राहील, 2 मिनटामध्ये ते विरघळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता ही फवारणी घेतो आहे आणि विशेष म्हणजे आता फुल अवस्था आहे, फळाची साईज बनण्याची आहे, तर त्याच्यामुळे ही फवारणी केल्यानंतर आपल्याला जबरदस्त परिणाम दिसतील. हे तर अजून दाखवणारच आहे आपण परिणाम भेटल्यावर. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.